असे सुभाषजी गोताड सर यांचे एकदा जोरदार टाळ्यांच्या आपण स्वागत करू. चंद्रकांत निंबळे सर, जिने या सगळ्या प्रवासामध्ये मला निवेदनामध्ये सहभाग दिला अशी माझी राणी, अर्थातच अस्मिता युवराज, हिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. या संपूर्ण गाण्याच्या कोरिओग्राफी ज्यांनी केली आहे ते कोरिओग्राफर रुपेश नामिये सर, त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या होत्या. रुपेशजी नामिये सर. मी कार्यक्रम जेव्हा आपण करणं असं म्हणतो तेव्हा त्या कार्यक्रमाचं नियोजन, तो हॉल मिळवणं, त्याच्यानंतर तिकीट छपाई, त्या कार्यक्रमाची जाहिरात, या सगळ्या गोष्टी एवढ्या जबरदस्त असतात ना की कार्यकर्त्याला कळत असतं की दोन तीन महिने आपण कोणत्या झपाट्यागत काम करत असतो. एखादा कार्यक्रम तुमच्या समोर आणणं, तीन तास तुम्ही आम्हाला बघणं, टाळ्या वाजवणं ही गोष्ट वेगळी असते, परंतु पुन्हा आम्हाला इथपर्यंत आणणं आणि तुमच्या समोर ते तेवढ्याच ताकदीनं सादरीकरण करण्याची जी मागची भूमिका पार पाडत असतात ते असतात आयोजक. आणि म्हणूनच या कार्यक्रमाचे आयोजक असलेले मंडणगड शाखेला मी या विचारमंच बोलवतो. अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार या इथे मंडळ असतील, त्यांनी लवकरात लवकर यायचं आहे. त्याचबरोबर युवक मंडळाचे सुद्धा पदाधिकारी यांनी यायचं आहे. मी त्याचबरोबर या विचार मंचात निमंत्रित छत्रपती शिवाजी महाराज.
गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. स्वराज्य तोरण चढे गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
माय भवानी प्रसन्न झाली, सोन पावले घरास आली. आजच दसरा आज दिवाळी, आजच दसरा आज दिवाळी. चला सायानो अंगणी घालू, चला सोयानो अंगणी घालू, कुंकुम केशर चढे.
मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. बच्चे आम्ही वीर उद्याचे, बाळ मुठीया बळ वज्राचे, वारस हो अभिमन्यूचे, वारस हो अभिमन्यूचे, दूध आईचे तेज प्रवाहे, नसातुनी सळसळे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक रयत स्वराज्य संस्थापक शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज.
शुभ घडीला शुभ मुहूर्ती, सनई सांगे शगुनवंती, शुभ घडीला. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, दश दिशाला घुमत वाणी, घुमत वाणी, शुभ घडीला शुभ मुहूर्ती, सनई सांगे शगुनवंती, शुभ घडीला. जय जयकारे दुम दुम उहे सह्याद्रीचे कडे, सह्याद्रीचे कडे.